श्री चंद्रकांत जयवंत खराडे साहेब यांचे वडील जयवंत खराडे हे मुंबई पोर्ट ट्रस्टमध्ये ड्रेजिंग डिपार्टमेंटमध्ये, म्हणजे आत्ताच्या मरीन डिपार्टमेंटमध्ये कार्यरत होते. नोकरीवर असतानाच एकोणीसशे त्र्याऐंशी साली त्यांचे आकस्मिक निधन झाले आणि कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी चंद्रकांत खराडे यांच्यावर आली. आणि श्री चंद्रकांत खराडे अनुकंप तत्वावर मुंबई पोर्ट ट्रस्टमध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली हॉस्पिटल विभागामध्ये रुजू झाले. पत्नी श्रीमती चंद्रप्रभा खराडे या बालवाडी शिक्षिका होत्या, परंतु मुलांच्या संगोपनासाठी त्यांनी जॉब सोडला आणि त्या पूर्णपणे गृहिणी झाल्या. चंद्रकांत खराडे साहेबांना दोन अपत्य आहेत. मोठी मुलगी ही प्रज्ञा शैलेंद्र सागवेकर या विवाहित असून त्यांचे शिक्षण बीकॉम पर्यंत झाले आहे. तसेच त्यांचे पती श्री शैलेंद्र सागवेकर हे नेव्हीमध्ये इंजिनियर या पदावर कार्यरत आहेत. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. तसेच दुसरी मुलगी प्रीती चंद्रकांत खराडे ही एक विद्यार्थिनी असून तिचे शिक्षण एम कॉम पर्यंत झाले आहे आणि ती सध्या चार्टर्ड अकाउंटकडे प्रॅक्टिस करत आहे. तिच्यासाठी देखील जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
श्रीयुत चंद्रकांतजी खराडे, तुम्ही उत्सवप्रिय उत्साही मूर्ती, परोपकारी तुमची वृत्ती. मुंबई पोर्ट हॉस्पिटलात एक्केचाळीस वर्ष नोकरी केली. त्यात प्रत्येक सेक्शनमध्ये इमानदारी सेवा दिली. खरंच चंद्रकांत नावाचा अर्थ होतो चंद्राचा शांत शीतल प्रकाश. चंद्रकांत नावाचा अर्थ होतो चंद्राचा शांत शीतल प्रकाश. अगदी नावाप्रमाणेच शांत शीतल स्वभावाने इतरांना दिला ज्ञानाचा मदतीचा प्रकाश. अगदी जीवावर उदार होऊन इतरांना मदत करणं आणि प्रसंगावधान राखून प्रसंगावधान राखून काम करणं. आता ह्यात मला असं सांगायचं आहे की खराडे जेव्हा किचनमध्ये कामाला होते, म्हणजे हमाल कॅटेगरी, तर मी असं म्हटलं की मूकपणे अन्यायाचा प्रतिकार करणं, त्यावेळी त्यांना ना भांडी घासणं वगैरे वगैरे अशी कामं करायला सांगत असत. म्हणजे आपलेच इथले इन्चार्ज होते आणि त्यांना ती जबरदस्ती करत. तर त्यावेळी ना खराडेंनी आणि इतर त्यांच्या सहकाऱ्यांना घेऊन एकत्रित होऊन त्याचा प्रतिकार केला होता. यासाठी त्यांनी युनियनची मदत केली, अभ्यास केला, टी आर जी आर शोधून काढले युनियनच्या मदतीने. एक क्लास फोर व्यक्ती असून ते असं नाही म्हणाले की अन्याय सहन नाही करत राहिले. सगळे जी आर टी आर शोधून त्यांनी आपली कामं काय आहेत हमाल कॅटेगरीची ती शोधून काढली आणि ती जी प्रथा होती ती मोडून काढली. यासाठी खराडेंना जोरदार टाळ्या दिल्या पाहिजे. प्रत्येक प्रसंग असतो सत्काराचा. खराडेंना स्वतःच्या स्वतःच्या खर्चाने स्वतःची पदरमोड करून त्या व्यक्तीचा वैयक्तिक सत्कार करीत अशा फार क्वचित व्यक्ती आहेत. म्हणजे मी हे अनुभवलेलं अनुभवलेलं एक त्यांच्या बाबतीतच उदाहरण म्हणता येईल. एकमेव ती व्यक्ती असेल की आत्तापर्यंत जेवढ्या जेवढ्या व्यक्ती निवृत्त होऊन गेल्या.
त्यांचा खराडेंनी स्वतःच्या खर्चाने सत्कार केलेला आहे. यासाठी सुद्धा त्यांना जोरदार टाळ्या दिल्या पाहिजे. की गिरी म्हणून जेव्हा माणूस आपला एक कामगार होता, तर गिरी या कामगाराने जेव्हा स्वतःला जाळून घेण्याचा प्रयत्न केला होता आणि तो असा रॉकेल ओतून स्वतःच्या अंगावर आपल्या हॉस्पिटलच्या पॅसेजमधनं सीएमओच्या केबिनच्या बाहेर गेला होता आणि खराडे तिथे होते. खराडे चहा देण्यासाठी काहीतरी तिथे गेले होते आणि ना आगलावी मावशीने ते बघितलं की तो पुन्हा रॉकेल ओतून घेऊन आला आणि जळण्याच्या स्थितीत आहे, म्हणजे काळेपेटी पण तो घेऊन गेलेला आणि तो तो प्रयत्नात असताना खराडेने त्याला वाचवण्याचा खूप प्रयत्न केला. त्या प्रयत्नात खराडेचे स्वतःचे दोन्ही हात पोळले गेले, पण त्यांनी तो प्रयत्न सोडला नाही. म्हणजे अशा म्हणतात ना एकदम अशा कठीण अशा प्रसंगात प्रसंगावधान राखून तो प्रसंग निभावून नेणं, स्वतःच्या जीवावर बेतलेलं असताना इतरांना मदत करण्याची ही जी वृत्ती आहे ना ती खराडेंचीच असू शकते. त्यासाठी पण त्यांना एकदा जोरदार टाळ्या दिल्या पाहिजे. पुढे आता मी कवितेकडे वळते की नोकरी करता करता जपलत सामाजिक भान, जिद्द चिकाटी अभ्यासवृत्तीने युनियनमध्ये काम केलं छान. युनियनशी आहात अजूनही एकनिष्ठ, सदुसष्ट सदोतीस वर्ष निभावलं तुम्ही सदस्यत्व. तुम्ही पूजा कमिटीचे पडद्यामागचे सुधरा सूत्रधार, कमिटीला होता तुमचा फार मोठा आधार. पूजेची भांडी सांभाळली सारी, कित्येक वर्ष पूजेचा प्रसाद करता भारी. जिभेवर रेंगाळणारा तो प्रसादाचा स्वाद, कायम स्मरणात राहील त्याची याद. खरंच खराडे, सेवा करता करता आली आता सेवानिवृत्ती, ही तर आयुष्याची दुसरी आवृत्ती. मुंबई पोर्ट हॉस्पिटलच्या क्षितिजावरून मावळणाऱ्या या चंद्राला लाभो नवी दिशा. मुंबई पोर्ट हॉस्पिटलच्या क्षितिजावरून मावळणाऱ्या या चंद्राला लाभो नवी दिशा, मी निर्माण होत नव्या आशा. तुमच्या पूर्ण होत साऱ्या इच्छा, तुम्हाला सुखशांती निरामय आरोग्य लाभो हीच माझी सदिच्छा. तुम्हाला सुखशांती निरामय आरोग्य लाभो हीच माझी सदिच्छा. धन्यवाद.
या जन्मावर या जगण्यावर शकरा प्रेम करावे, या जन्मावर. इतकं सुंदर आयुष्य, एक्केचाळीस वर्ष मुंबई पोर्ट प्राधिकरणाचा सहभाग. थोडा काळ नाहीये, खूप मोठा काळ आहे. आपल्या आयुष्यातला अविभाज्य काळ. अतिशय जे म्हणतात ना की जसं एक प्राईम लोकेशन असतं तसं प्राईम.
टाइम आपल्या आयुष्याचा चाळीस वर्ष एका आस्थापनेसोबत घालवणं खूप छान आनंदाचा दिवस आहे आज. खऱ्या अर्थाने पुण्य अगदी आलंय आपल्या घरी असं म्हणायला हरकत नाही. मिस्टर खराडे यांच्यासोबत काम करण्याचा जो अनुभव आहे तो साधारण तीन नोव्हेंबरच्या कार्यक्रमासाठी, कारण मी काही ऑफिसमध्ये नाही, पण त्या तीन नोव्हेंबर कार्यक्रमाची जी पहिली मीटिंग आहे, नोव्हेंबर, ऑक्टोबर, सप्टेंबर, सप्टेंबर पासून आमचं बोलणं व्हायचं मीटिंग कधी घ्यायची. आणि खरं सांगते मंडळी, तीन नोव्हेंबरच्या मीटिंगसाठी जेवढे लोक जमायचे त्यात निम्म्यापेक्षा जास्त लोकांचे सजेशन्स असायचे आणि हळूहळू हळूहळू त्या मीटिंगचा जो नंबर होता ना तो हळूहळू कमी व्हायचा आणि तीन नोव्हेंबर जवळ आला की आम्ही फक्त चार पाच जण असायचो आणि जे जास्त सजेशन द्यायचे ते कुणीही नसायचे. न बोलता काम करणे, ते म्हणतात की तुमचं काम बोललं पाहिजे, तुम्ही बोलता कामा नये. खराडे फार कमी बोलायचे. आणि खऱ्या अर्थाने जसं सुजाताने माझ्या मैत्रिणीने सांगितलं की प्रसाद, मला असं वाटतं की प्रसाद म्हणजे काय, प्रत्यक्ष साक्षात दर्शन परमेश्वराचं. आणि दरवर्षी प्रसादाची जबाबदारी काहीही न बोलता, पैसे मिळणार आहेत की नाही कॉन्ट्रीब्युशन मधून. आणि दरवर्षी आपण प्रसाद वाढवायचो, पाच किलो, मग सात किलो, मग आठ किलो, मग नऊ किलो, कोणालाही कमी पडू नये, नंतर पण मिळावा. आणि तो प्रसाद सकाळी ते सगळं सुकामेवा कापून आणणं, त्याच्यानंतर त्या वेलचीची पावडर आणणं, आणि इतका सुंदर प्रसाद करायचे ते. आणि त्याही नंतर त्यांची जबाबदारी संपलेली नसायची, पण जेवणाच्या ठिकाणी सुद्धा जाऊन उभं राहणं. खरं सांगते, इतकं इतकं छान वागणं, इतकं छान स्वभाव असणं, म्हणजे कृती करून ठरवून सुद्धा नाही होत. म्हणजे मी आता छान वागेल, नाही होत, हा असायलाच जाताना छान त्यांच्यासाठी दोन ओळी. जिंदगी के सफर में गुजर जाते हैं जो मकाम, वो फिर नहीं आते, वो फिर नहीं आते. धन्यवाद.
की तुमचं उर्वरित आयुष्याचं सुखाचं समाधानाचं जावो अशी मी तुम्हाला Mumbai Port and Dock and General Employees Union तसंच All India Port and Dock Workers Federation Workers आणि हिंद मजदूर सभा महाराष्ट्र काउन्सिलतर्फे तुम्हाला शुभेच्छा देते आणि तुमच्यासाठी दोन ओळी बोलते.
पोस्टाचे बारीक बारीक स्टॅम्प सतरा रुपये चाळीस पैसे, एकवीस रुपये तीस पैसे, एवढे शेकडो त्याच्या त्यांनी हिशोब करून तो मांडून व्यवस्थित चिटकवून त्याचा टोटल लिहून त्याचा वाउचर म्हणून दिलेला अगदी अचूक असायचा. म्हणजे ते कधीही अकाउंट अकाउंट सेक्शन मध्ये किंवा फायनान्स डिपार्टमेंटकडनं परत परत कधी आलं नाही, इतकं अचूक. म्हणजे त्यांचं हे व्यक्तिमत्वच कसं आहे की गंभीरपणे सगळ्या गोष्टी एकदम गांभीर्याने काम करायचे.
आमचा संपर्क हा त्यांच्या ऑफिसमध्ये येताना इनवर्ड आउटवर्डसाठी येतो मोस्टली. तर तिथे गेल्यानंतर समोर जो गठ्ठा असतो तेव्हा तिथे कोणी असेल त्यांचा चेहरा बघण्यासारखा होतो, पण ह्या व्यक्तीने कधीच असं केलं नाही. हा सिस्टर आणले ठेवा, हा इथे शांततेने देणाऱ्यालाही प्रसन्न वाटायचं की अरे बापरे, आपलं का- ते पा- पाकिट कुठे गहाळ तर नाही ना होणार किंवा कागद बरोबर जाईल का, हा प्रश्न आम्हाला कधीच राहिला नाही. इव्हन दुसरा माणूस बाजूचा नसेल तरी पण आमचं लेटर घेऊन ते म्हणाले, ठेवा इथे, हा मी करतो. हे जे समाधान आहे ना, ते आम्हाला मिळत होतं. देऊस्कर गुरुजी मला वाटतं माझ्या लग्नानंतर तीन चार वर्षांनी सुरू केलं ते बीपीटीलाच असं म्हणतात, त्यांना जावईच म्हणतात. त्यामुळे त्यांचं कनेक्शन एक वेगळंच झालेलं आहे. प्रत्येक वेळी फोन येतो माझ्या, कधी त्यांनी नाही केलं तर मला येतो. त्यामुळे मी पूजा कमिटी इथे कार्यरत नसली तरी इनडायरेक्टली फोन, माझं बोलणं किंवा काही राहिलं असेल तर बोलणं होत असतं. त्यानंतर सांगायचं म्हणजे यांचं त्यांनी यांनी म्हणाले सोसायटीचे, राहत्या घराच्या सोसायटीचे ते सेक्रेटरी आहेत. मी त्यांच्याच बिल्डिंगमध्ये रूम घेतलाय की त्यामुळे ना आम्ही शेजारी झालेलो. आणि म्हणतात ना, मला कधी तिथे घेतला रूम तेव्हाच गेले मी, त्याच्यानंतर माझं जाणं येणंच होत नाही. तर हे सगळं काम ते आणि मिस्टर बरोबर व्यवस्थित मला इथेच सगळे कागदपत्र आणून देतात. मला ते टेन्शन आहे. आणि जसं तुम्ही म्हणालात की नोंदी त्यांच्या इतक्या परफेक्ट असतात की हे बिल ते बिल किंवा काय राहिलं असेल तर, आणि अगोदर आगाऊ सूचना दिलेली असते. खरंच प्रामाणिकपणाने आणि व्यवस्थित नीट नीट केलेलं अक्षर सुद्धा सुंदर आहे, त्यांनी लिहिलेलं बघते मी, पूर्ण लिहून देतात ते व्यवस्थित. तर हे असं तुमचं कार्य म्हणजे रिटायरमेंट नंतर ते रिकामी नसतीलच म्हणा, बिझीच असतील आणि अजून वेळ मिळेल त्यांना. आम्हा कुटुंबियांकडनं, आमच्या नर्सिंग स्टाफकडनं तुम्हाला सेवानिवृत्तीनंतरच्या आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आणि जसं प्रत्येक वेळी एखादी व्यक्ती काम करते इथे, पण त्याच्याबरोबर त्याचा सहचारी जो असतो त्याची पण खूप मोलाची साथ असते, तेव्हाच आपण हे काम करतो. त्यामुळे वहिनींनाही खूप खूप शुभेच्छा, कारण जेव्हा रोज ते कामावर इथे येत होते तेव्हा त्या तिथलं सांभाळत होत्या, त्यामुळेच ते एवढं सगळं इथलं जे म्हणतो ना ते एकदम परफेक्ट करत होते. ती ताकद होती त्यांची, ती ताकद आता तुमच्या सोबतच आहे. तर तुम्ही छानपैकी व्यवस्थित फिरा, गावी जा आणि छानपैकी आरोग्यदायी आयुष्य जगा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते.
एकदम हरगुणकारी आणि सर्व कार्य करणारे आमचे ते सभासद होते.
पुढचं उर्वरित आयुष्य सुख समाधानी जावं ही माझी भगवंताचरणी प्रार्थना. आणि.
दुसरं म्हणजे आज एक्केचाळीस वर्ष सर्व्हिस मुंबई पोर्टमध्ये करणं साधी गोष्ट नाही. अत्यंत शिस्त पद्धती शिस्त पद्धतीने आणि अत्यंत चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये पुढील आयुष्य मुंबईमध्ये अत्यंत आरोग्याचं, आनंदाचं जावं.
उनकी काम की ये विशेषता रही है कि वो समय पे आते थे, समय पे जाते थे और जो मानकर बड़ी बड़ी बात करके गए, बीच में गायब हो जाता था।
ये उनको संभालते थे और उनका लिखावट बहुत अच्छा हुआ, मेडिकल इशू से सुधर गया, क्योंकि वहाँ पे बैठ के काम करना पड़ता था। सब हम लोग उनके ऊपर विश्वास करके वहाँ से निकल जाते थे, कोई हम लोग को डर नहीं रहता था भाई कि सामान इधर उधर होगा या कुछ होगा। ऐसे व्यक्तित्व थे और इनका सज्जन स्वभाव। और मैं ये ईश्वर चरणी प्रार्थना करता हूँ कि वहिनी जी का और चंद्रकांत खराडे का रिटायरमेंट लाइफ बहुत अच्छी तरह से जाए। जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याचा शिपाई ते ज्युनियर क्लार्कचा हा प्रवास आज दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस पासून थांबणार आहे आणि उद्यापासून त्यांची एक नवीन इनिंग सुरू होणार आहे. परंतु या प्रवासात खराडे यांनी नोकरी करत असताना आपल्या कुटुंबियांना चांगले राहणीमान दिले, तसेच आपल्या मुलांना उच्च शिक्षित केले. त्यांचे मेहुणे जे त्र्याण्णव वर्षाचे आहेत ते आज इथे आलेले आहेत. त्यांच्यासाठी देखील सासरे, त्यांचे सासरे जे त्र्याण्णव वर्षाचे आहेत ते देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, तर त्यांच्यासाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. तसेच नोकरी करीत असताना श्री खराडे यांनी सामाजिक बांधिलकी म्हणून विविध पातळीवर कार्य केले. कामगारांचे रिटायरमेंट फंक्शन असो, छत्रपती शिवाजी महाराज जयंती महोत्सव असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव असो, हॉस्पिटल डे, पूजा कमिटी, स्थापना दिवस अशा विविध स्वरूपाच्या किंबहुना या रुग्णालयात होणाऱ्या सर्व प्रकारच्या सांस्कृतिक आणि मनोरंजनात्मक कार्यक्रमात श्री खराडे यांचा जबाबदारी घेऊन सक्रिय सहभाग असतो.
म्हणजे आता कोणी जरी सांगितलं जसं की वेळेवर येणं, वेळेवर जाणं आणि दिवसभर जागेवर बसणं, कधीच जागेवरून गायब नसणारा माणूस म्हणजे खराडे. आणि माझं एक ना फार महत्वाचं काम ते करत होते. म्हणजे काय, मी आर एम सेक्शनला आहे, तर आता कधीतरी अगदी कोणतरी असं थोडंसं अशिक्षित वगैरे माणसं येतात आणि त्यांच्याकडे अर्ज नसला, आणि मला वाटतं की माझ्यासारखे बरेच क्लार्क मान्य करतील की ना दुसऱ्याचा अर्ज लिहून द्यायचं फार कंटाळवाणं काम वाटतं, मला तरी वाटतं. त्याच्यामुळे मग माझा ठरलेला माणूस अगदीच त्याने खूप गयावया केल्या. पहिलं तर मी सांगायचो की तुमच्या घरून कोणाकडून तरी लिहून आणा, नाही तर इथे ओळखीच्या माणसाकडून, पण अगदीच तो गळ्यात पडला तर मग माझं ठरलेलं माणूस म्हणजे खराडे. एक काम करा, तिकडे जा, आणि मी माझ्या जागेवरून खराडेंना आवाज द्यायचो की खराडे जरा यांना एक अर्ज लिहून द्या. आता हा आता उद्यापासून मला ते काम कोणाकडे सोपवावं याची चिंता आहे, कारण माणसं.
सत्कार सोहळा पाहून मला असं वाटतं मी सेवानिवृत्त झालोच नाही, कारण उद्या एक तारीख म्हटलं मी डबा तयार ठेवा, मी निघणार आहे कामावर आणि मग गाडी पकडण्यासाठी मी तयार असेल असं मला वाटतंय. परंतु वयाची अट, सरकारने ठरवलेली असते आणि त्या त्या जन्मतारखेप्रमाणे आपण त्याला बांधील असतो. मी जास्त न बोलता मी एवढंच सांगेन, माझ्या डिपार्टमेंटमधील अधीक्षक, माझे वरिष्ठ सहाय्यक सगळे रिटायर होऊन आलेले सुद्धा माझे संजय बांदुरेकर आणि बरीच माणसं माझे सहकारी मित्र सुद्धा या ठिकाणी आज उपस्थित आहेत. प्रदीप आहे, अशोक कदम आहे, होरांबे आहे, तांबे पत्रकार, हे सगळं आपला वेळेत वेळ देऊन या ठिकाणी येऊन माझं भरभरून कौतुक केलेलं आहे. तसंच आता उर्वरित जो स्टाफ आहे या सर्व स्टाफचा पण मी आभारी आहे की त्यांनी वेळोवेळी मला सहकार्य केलं. त्यांच्या सहकार्यानेच मी आज एवढा पुढे गेलो, एवढी सर्व कामं करू शकलो. पूजा कमिटी असू दे, सत्कार कमिटी असू दे किंवा आणि काही असू दे. के टी कांबळे आता हे माझ्यासोबत जे आहेत गेली जवळजवळ तीस वर्षपेक्षा त्यांनी माझ्यासोबत राहिलेले आहेत. त्याच्या पूर्वीचा जो आमचा काळ होता त्यावेळी तानाजी होरांबे हा माझ्याबरोबर लागलेला माझा चांगला सहकारी मित्र. पण पूजा कमिटीच्या कोणत्याही कामामध्ये आम्ही कोणताही डिलेपणा होऊ दिलं नाही. तुम्ही फक्त सांगितलं अमुक दिवशी मीटिंग घ्यायची, पूजा अमुक महिन्याने आहे, दोन महिन्याने आहे, आमची वर्गणी तयार झाली आणि कोणताही सहभाग जरी नसला तरी आम्ही दोघे जण त्या ज्या ज्या गोष्टींची पूर्तता करावी लागायची त्या सर्व गोष्टी आम्ही या ठिकाणी तयार केल्या. कोणत्याही कमी पडू द्यायचं नाही. दुसऱ्या दिवशी त्याची बोवा मोठा कामा नये, कोणतं कमी पडता कामा नये याची विशेष काळजी आम्ही घ्यायचो. कोणत्याही प्रकारे कोणाला त्रास होता कामा नये किंवा आता दुकानात जा रे, हे जा रे, ते आम्हीच पाहिजे, हे करायचं नाही. आणि सगळ्या गोष्टींची पूर्तता करून हा कार्यक्रम यशस्वी कसा होईल, कोणताही वाद विवाद न करता, कोणताही भेदभाव न ठेवता या सगळ्या गोष्टींचा आम्ही विचार करून आजपर्यंत या सर्व गोष्टींची पूर्तता केलेली आहे. तर मी माझ्या आता या ऑफिसमध्ये असलेल्या सर्व सहकारी मित्र बंधूंना एवढंच सांगेन, सर्वांच्या नावं घेत नाही, जे जे आता माझ्याबरोबर काम करत होते, माझ्या शिपाई विभागामध्ये जरी असले तरी मी सुद्धा त्या ठिकाणी पूर्वी होतो. मी क्लार्क झालो म्हणून काय मोठा झालो नाही, मी एक सामान्य कामगार या नात्याने वागलो आणि त्याप्रमाणे सर्वांनी अशाच प्रकारे आपली कामं करावी. कोणतेही वादविवाद ठेवू नका, कोणतीही भांडणं ठेवू, वैयक्तिक भांडणं ठेवू नका, भांडणं बाजूला ठेवा. कारण प्रशासन असं असतं की तुमचा वाद विवाद ते बघत नसतात, त्यांना फक्त शेरा मारायचा असतो. तर अशा प्रकारे काही लोक आपले असतात, काहींना पटत नसतं काही गोष्टी. मी सर्वांना पटवून घेतलंय, समजावून घेतलंय, पण यापुढे त्यांनी त्यांनी आपापल्या प्रत्येकाने एकमेकांना समजून घेतलं पाहिजे. आणि सर्वांना मी सर्वांचे आभार मानतो की मला या ठिकाणी सर्वांनी सांभाळून घेतलं. माझ्याकडून कोणत्या गोष्टी अपूर्तता राहिली असेल किंवा चूक झाली असेल तर मला सर्वांनी माफ करावं.
पीछे रह जाएगा ये जमाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना.
यहाँ से निकल दुनिया की तू परवाह न कर, मुस्कुराते हुए दिन बिताना, यहाँ कल क्या हो किसने जाना. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना.